Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांची महायुतीच्या मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. सोमवारी छगन भुजबळ यांचा राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदी मंत्रिपद निश्चित झाल्याच्या बातम्या येऊ लागल्या आणि मग राज्याच्या मुख्य सचिवांकडून राजभवनातील शपथविधीचं एक परिपत्रक असतं ते जारी करण्यात आलं. मंगळवारी सकाळी दहा वाजता छगन भुजबळ हे राजभवनात पन्नास जणांच्या उपस्थितीत मंत्रिपदाची शपथ घेतील आणि यानंतर त्यांच्याकडे माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त असलेल्या अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचा कारभार दिला जाईल असं वाटत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद न दिल्यामुळे छगन भुजबळ हे खूप नाराज झाले होते, प्रचंड रोष होता. पण त्यांनी अजित त्यावेळेस त्यांनी अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या मोठ्या नेत्यांविरोधात एक प्रकारचं बंडच केलं होतं. राज्य मंत्रिमंडळात जागाच नसल्यामुळे छगन भुजबळ यांच्या नाराजीकडे त्यावेळी थोडंसं दुर्लक्ष करण्यात आलं होतं आणि आता कोणालाही अपेक्षा नसताना एक प्रकारे धक्का देत महायुतीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतलेलं आहे. पण छगन भुजबळ यांना अचानकपणे मंत्रिमंडळात का घेतलं याची चर्चा सध्या सगळीकडे जोरात सुरू आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. भुजबळांना मंत्रिमंडळात घेण्याची काही कारणं पाहू. यातील पहिलं कारण असं असेल की विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या विजयामध्ये राज्यातील ओबीसी वोट बँकेचा मोठा हात आहे. त्यामुळे महायुतीमधील भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा यांची राष्ट्रवादी या तीनही पक्षांना किंवा तिघांनाही ओबीसी वोट बँकेच्या ताकदीची चांगलीच माहिती आहे. तसंच छगन भुजबळ यांना संपूर्ण राज्यभरात ओबीसी नेते म्हणून ओळखलं जातं. हे झालं पहिलं कारण. आता दुसरं कारण असं असेल की गेल्या काही वर्षांमध्ये छगन भुजबळ यांनी समता परिषदेच्या माध्यमातून स्वतःला ओबीसी नेता म्हणून समोर आणलेलं आहे. तसंच राज्यात मराठा आरक्षण आंदोलनाला सर्वात आधी विरोध करण्याची हिंमत सुद्धा त्यावेळी फक्त भुजबळ यांनी दाखवली होती. ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीला छगन भुजबळ यांनी जोरात आणि तीव्र विरोध केला होता. मनोज जरांगे पाटील यांनी त्यावरून भुजबळांवर टीका सुद्धा केली होती. पण मराठा आरक्षण आंदोलन ऐन भरात असताना छगन भुजबळ जराही मागे सरकले नव्हते. त्यांनी ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीचा विरोध हा तीव्रपणे करतच गेले होते.
Manoj Jarange यांच्या विरोधात कोणताही नेता जात नव्हता तेव्हा छगन भुजबळ हे खंबीरपणे उभे राहिले होते. यानंतर पंकजा मुंडे, लक्ष्मण हाके यांच्यासारख्या नेत्यांनी ओबीसी आरक्षणाच्या रक्षणाची भूमिका ठामपणे मांडायला सुरुवात केली होती. त्यामुळे आज देखील छगन भुजबळ हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात आणि याच कारणामुळे छगन भुजबळ यांचा महायुतीच्या मंत्रिमंडळात समावेश केला असण्याची शक्यता आहे. आता तिसरं कारण असं असेल की येत्या चार महिन्यात महापालिका निवडणुका आहेत, त्यामुळे पावसाळा संपल्यानंतर लगेचच राज्यातील रखडलेल्या महापालिकांच्या निवडणुका होतील. यामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर यासारख्या मोठ्या महानगरपालिकांचा सुद्धा समावेश आहे. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत या निवडणूक यांच्या निवडणुकीमध्ये ओबीसी फॅक्टर हा निर्णायक ठरण्याची दाट शक्यता आहे. अशा वेळी छगन भुजबळ यांच्यासारख्या मोठ्या ओबीसी चेहऱ्याला मंत्रिमंडळातून जर दूर ठेवलं तर त्याचा राजकीय फटका बसू शकतो. त्यामुळे महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी योग्य आणि परफेक्ट टायमिंग पाहून छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतल्याचं सांगितलं जात आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.